आता यायला नेहमीच लघवी झाली, अजून कसं वाटायला लागलं? आईला सगळीकडे चौबाजूने लघवी केली, आता जरा मोकळं वाटायला लागलं.
हरामखोरानं माझ्या डोक्यावर केलंय देखील. तुला या जगात जिवंत ठेवणार नाही.
आले
खिशातनं बाहेर पडले. कोण आलाय रे? मी पाहिलाय रे. अरे का लपतू रे? दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून हागाई बसला ग बाई बसला. झोप.
हरामखोर हुशार आहे, पण प्रथम यांनाच यमसदनाला पाठवतो म्हणजे झाला. माझ्या तोंडावर लघवी केली काय? ठीक आहे. गेला हा हरामखोर, हा काय बसला म्हणतोय. ठीक आहे.
बस, दोघेही निघून गेले. दरबार कसा शांत आहे. मेवाडच्या राजा उदयसिंहा पुण्यवान आहेस काय? माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. तुलाच या दुनियेत जीवन ठेवत नाही, मग या पापाला कोण आव्हान देते तेच मला पाहायचं आहे. वेळ नको आहे. एक, दोन. हा झोपी गेलेला राजा एक घावाने दोन तुकडे करतो. एक, दोन आणि तीन. अरे, माझ्या संसदेचा वार का होत नाही? अजून एक वेळ प्रयत्न करावा म्हणजे झाला. एक, दोन. अरे नाही, याच्यावरती माझ्या संसदेचा वार होऊ शकत नाही. आपण इथं थांबून चालणार नाही. आपण दुसरा कोणता तरी डाव खेळला पाहिजे. येतो आहे मी.
आईला माझा बी भिलोय, मुताय लागलोया. अरे तू कसलं कोण कोण
काय तो अकराळ विक्राळ चेहरा रे बाबा.
कोण आलतो रे?
काय रामजान गड्या.
आईला मेलो म्हण.
एवढा इधरा पहिल्यांदा मी फाकड्याला बघितला.
अरे आपल्या दोघांना मला मारत होतो जीव, मी टांगड्यातनं पळून गेलो.
आणि मी कसा गेलोय?
लगा दोघं बी वाचलो.
ह्या खाऊन कवा झोप लागल्या.
महाराज निवांत झोपले की रे.
हा.
चल, आपणाला काय घेणं, चल चल झोपू दे. महाराज, नाईट घ्या, चला तुमची. किती उशीर झोपलाय?
कोणाची नाईट घ्या?
नवा आमचीच काही ठरलेलं तेवढे द्या की आम्हाला, जाऊ द्या, खर्चाला पैसे नाही.
नाईट नाही कोणी.
नाईट द्या म्हणतोय, घ्या नव द्या. किती उशीर झोपलाय राव?
अरे.
झाली का झोप?
बराच वेळ झाला. वेळ तर झाला नसेल ना?
कशाला वेळ झालाय म्हणजे तुम्ही झोपलाय राव.
वेळ झाला, वेळ झाला नाही ना. त्या दरबारमध्ये एक खाऊन कोण तर असला वाईट आलता हो.
हा.
तर हो.
लय बेकार हो.
कोण?
सेम कोण होता काय माहित, असाच चेहरा होता जायला.
असा म्हणजे असा ना.
माझ्यावर?
नाही नाही काळं किट होतं, हातात हात्यार होतं.
नाही नाही, तुमच्या होत ना.
मग?
अरे आम्ही दोघं भिवून पळून गेलो आणि तुम्ही निवांत झोपलाय तो.
मला याची कल्पनाच नाही.
आम्ही गेलो रे वाचून, आम्ही पळून गेलोय.
आम्ही पळून गेलो घेऊन.
असं का?
होय.
हो.
गुप्त ह्यांच्याकडून चौकशी करा आणि ताबडतोब त्याला पकडण्याचा प्रयत्न करा.
लगेच. लगेच लगेच.
खरोखर तो सत्वशील आहे. उदयसिंहा, जरी माझ्यातून तुझा मृत्यू झाला नाही तर मी माझा प्रयत्न सोडणार नाही. ही कामगिरी सांगावी कोणाला? कोण जबाबदारीनं कामगिरी पार पाडेल? हो, आलं ध्यानात. आता आपल्या मुलीला बोलावतो आणि मग तिला ही कामगिरी सांगावी म्हणजे झालं. मोहिनी, ए मोहिनी.
बापूजी, का हो?
मोहिनी, का माझ्याकडे पाहून गप्प झालीस?
नाही नाही, पण तुम्ही अचानक मला बोलवलं म्हणून म्हणलं.
कारणच आहे तसं.
काय कारण आहे?
आजपर्यंत या जन्मदात्या बापाला तुझ्यावरती कोणतीही कामगिरी सोपवली नव्हती, पण आज माझी महत्वाची कामगिरी तुला पार पाडावी लागणार आहे.
मी?
हो.
कोणती कामगिरी आहे?
मेवाडचा राजा उदयसिंह, त्याला पुण्य मार्गाने काढून पाप मार्गाला लावायचा आहे आणि ही कामगिरी मी तुझ्यावरती टाकत आहे.
बापूजी, अहो तुम्ही जगाचं पाप.
बरोबर.
बरोबर. ती कामगिरी तुमच्याच झाली नाही, मग माझी जन कशी होणार?
मोहिनी, मला उलट प्रश्न विचारायला आवडत नाही आणि याच्यासाठी मी तुला मदत करणार आहे. ही कामगिरी तू पार पाडशील याची मला खात्री आहे, कारण माझ्या पोटी तू जन्म घेतलेला आहे.
बाबा, तुम्ही माझे वडील आहात.
हो.
तुमची कामगिरी करायला मी नाही म्हणत नाही, पण ही कामगिरी करायला मी काय केलं पाहिजे?
मग मी प्रयत्न केला पण मला अपयश आलं, म्हणून ही कामगिरी मी तुझ्यावरती सोपवत आहे.
पण मी काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे? तो राजा सत्वशील आहे, एकनिष्ठ आहे. ही मोहनी माळ मी तुला देतो. ही मोहनी माळ घेऊन जायचा आणि पहारेकरी असतील त्यांना गोड बोलून खोट प्रेमाचं नाटक करायचं, दरबारमध्ये प्रवेश करायचा आणि ही माळ महाराजांच्या गळ्यात टाकायची.
आणि
एकदा गळ्याच्या गळ्यात पडली की ते तुझ्या प्रेमात पडतील.
बाबा, अहो
बस एकदा पुण्य मार्गाने काढून पाप मार्गाने लावला की बाकीची जबाबदारी माझी.
अहो, प्रेमाचं नाटक करायचं
खोट तेही या जन्मदात्या बापासाठी. हा असणारा 3.5 हाताचा बलदंड देह, याच काही काम नाही, काही उपयोग झाला नाही.
बाबा,
आज या बापाची मान खाली झाली.
बाबा नका वाईट वाटून घेऊ नका. ही कामगिरी करायला तयार आहे मी.
अरे वा मोहिनी, मग ही मोहिनी माळा आहे,
हा.
ही जपून ठेव. एक वेळ त्या राजाच्या गळ्यात पडली की तुला ती राणी समजतील. मग हे जर काम केलं तर या जन्मदात्या बापाच्या अंतकरणाला किती आनंद होईल. बस,
काही हरकत नाही, येते मी.
माझा अखंड आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. ए मेवाडच्या राजा उदयसिंह, आज माझी मुलगी तुझा कर्दन काळ बनून येत आहे. सावधान, सावधान राजा, सावधान.
जोडवाल्या महाराजांनी धरून घेऊन ये. अरे तसं नाही, त्यांना घेऊन ये, ते आता झोपले असतील आणि बाहेर यायला अडचण आहे म्हणून त्यांना घेऊन ये म्हणतोय मी.
चालतंय,
आपल्या आपण व्यवस्थित ड्युटी करूया.
काळजी करायची.
हा, ड्युटीत काय जर हे बघ, जागृत पारा ठेवणं गरजेचं आहे.
हो. हो या.
तुला पटतंय का बघ, माझ्या डोळ्यात तेल घालतो बघ, तुला पटतंय का बघ, माझ्या डोळ्यात तेल घालतो, तुझ्या ढोंगणात वाती घालून देतो पेटवून.
काय घाल की. होय होय. दोघांना माझं जळू दे. काय म्हणतोय तुला का डोळ्यात वाती घालू.
दोघांच्याही म्हणतोय तर चल.
हा, हे कोण आले? अरे उन्हाची का फिरायला लागले?
काय झाले,
काय भानगड आहे? कुठली आई?
काय झाले,
मला ओळखलं नाही तुम्ही?
काय तुला ओळखायला? तू का पहिल्यांदा गाठ पडल्याचं ओळखायला म्हणजे
अहो, मी तुमचीच आहे.
काय झाले?
कुणाची दोघाची? दोघाची
आता आपल्यात का ऊन लावते काय?
कुणाची? आमच्या
अहो हवालदार, माझं जरा तुमच्याकडे काम आहे.
कुणाकडे काम आहे?
बाय माणसाचं आम्ही काम करतच नाही.
येदोळा नाही आम्ही.
युद्ध नाही म्हणजे काय बोलताय?
अवलाद आडवा बोल नको, कान फोडीन.
माझी एक कामगिरी आहे,
काय
दुसरं काही नाही.
मग
मला जरा दरबारात जायचं. का?
दरबारात महाराजांची गाडी घ्यायला दरबारात जायचंय?
हो हो हो.
चालणार नाही.
का चालणार नाही?
बाय माणसाला सोडायचं नाही म्हणतात तर. हे जरा बाहेर थांब, जरा बाहेर थांब.
नाही बाबा, बाहेर थंड वाजते. नाही,
अरे मला विचारायचं आहे काय झाले, कशाला आल्या, त्याचे काहीतरी केस नोंद करायची आहे. चल तू बाहेर थांब, चल बाहेर थांब.
तू दाब देऊन मी जात नाही. माणूस की काय तिची केस आहे का?
हाय मी सांगणार आहे, चल तू बाहेर हो.
मग मी जात नसतो. हा, पाया पडला तर जातो.
काय काय म्हणलं?
तुम्हाला ना कळलं ना कसं सांगितलेलं?
काय झालं?
अहो किती दिवस झालं म्हणजे तुम्ही मला दिसता, पण बोलायचं कसं?
काय हा म्हणजे काय बोलायचं?
हो. अहो माझं माझं कसं सांगू, मला लाज वाटते.
बहुतेक आणायला लागतोय काय त्याच्या. म्हणजे काय नेमकं काय झालंय काय म्हणजे?
अहो माझं प्रेम आहे तुमच्यावर.
हा? आता याच्या आईला मला जन्मल्यापासून असं कोण म्हणलं नाही. प्रेम आहे,
हो,
लबाड बोलायचं नाही.
पण माझी एक कामगिरी आहे.
काय?
मला महाराजाकडे जायचं आहे. आत महाराज आहेत का?
महाराज आहे तर पण हे खरं प्रेम आहे ना?
अहो खरंच की.
राव,
काय आवर म्हणजे काय?
आता प्रेम आहे म्हणल्यावर मागं पुढं काय बघ
नाही, आज जाऊन आल्यानंतर
त्याला सांगायचं नाही सांगतो तुला.
तुम्ही पण सांगू नका.
मी नाही सांगितलं, मला एवढं कळत नाही. ए नक्की प्रेम आहे.
अहो नक्की तर
ए ए पाठीमाग थांब रे, पाठीमाग कोण बोलतंय बघ. त्याला सांगायचं ना, आपला माणूस म्हणून सांगतोय मी.
नाही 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 सांगत नाही.
खरं तर प्रेम आहे ना.
अहो खरंच आहे.
आईला जमलं गेलं. मी काय करतो माहिती आहे का, त्याला काय तर सांगून इथं घालवतो जातो त्याला अजिबात उठून.
हा
महाराजांचे गाठ घेऊन लगेच येणार का?
अहो लगेच येणार तर?
का थांबणार आहेस?
नाही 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 लगेच येणार.
हा लगेच तुझं काम करायचं की पडत दिशी?
हा लगेच.
हा
महाराज आहेत का?
त्यांना सांगायचं नाही सांगतो.
अहो असल्या
जोडीदाराला जर कळलं
येडायसा तुम्ही, असल्या गोष्टी सांगायच्या असतात वी.
आईला जमलं का? काम झालं की लगेच पाठीशी यायचं, हा हा बरं का, लगेच यायचं, थांबायचं नाही.
तुम्ही का असं लांब लांब जाताय? त्यांनी गेलं का? ते गेलं का?
गेला ना तो गेला.
हा मग तुम्ही असं नाराज काय?
काय करायचं
मला असं नाराज तुम्हाला बघू वाटत नाही. असं हसा की जरा.
असं असायचं. शेळीनं वाप केली आणि तोंड झालं. माझा मी नाराज आहे, तुला काय घेणं ते असू दे माझं.
तुम्ही का नाराज आहे?
मी तू इथं का आल्या सांग.
अहो एवढं सांगायला लागते मी तुम्हाला.
मग का आल्यात? आम्ही दरबारात आहे इथं.
अहो तुम्ही कामाला आहे मला माहिती आहे, पण तुम्हाला कुठं माहिती आहे मी कशासाठी आली?
हा तो का कशासाठी?
तुमच्यासाठी.
माझ्यासाठी काय म्हणून?
तुमच्यासाठी आले हो.
माझ्यासाठी काय
हो अहो तुमच्यावर माझं प्रेम आहे.
काय सांगते?
हो तुमच्यावर प्रेम आहे माझं.
ती गेले का बघितलं, ती गेले का बघितलं.
हा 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 बरं झालं.
त्याला बेला असलं बोललेस का?
हे नाही, तसं कसं त्याला काय तर थाप देऊन तिकडे घालवले हो.
माझ्यासाठी आल्यास?
तुमच्यासाठीच आले. काय
आता आल्यास त्यासाठी म्हणजे तर
तसं नाही, माझी एक कामगिरी आहे तुमच्याकडे.
आता कुठली कामगिरी आहे?
मला आत महाराजाकडे जायचं आहे आणि मी आज जाऊन आले की आपण लगेच
5-10 मिनिटात झालं की.
आज जाऊन आल्यानंतर हो.
किती उशीर आहे? 5-10 मिनिटात पुन्हा जाते.
ऐका ना,
तर आल्याच माझ्यासाठी म्हणजे मग महाराजाकडे काय काम?
तुमच्यासाठीच आहे मी.
जा भेटून
हा जरा भेटून लगेच येते.
येशील का?
हो येणार.
बोलून चालल्यास बघ.
अहो येणार मी.
येऊस तर तू येऊस तर मी तयारच आहे.
अहो बेशेक, बायकोला सोडचिठी द्या, बायकोला सोडचिठी द्या.
आणि परडी घेऊन फिरू
मी पाहिजे ना.
बर.
अहो आता त्याने पण मी पण हे कसं काय जमणार?
अहो आत गेले आणि महाराज आत सोडून म्हणजे मी किती उशीर वाट बघावा.
कोणतरी एक माणूस असावं. अहो मी काय त्याच्यासाठी झाले काय?
माझ्यासाठी आल्यास ना?
तुमच्यासाठी आले.
मग आत कशाला चालल्यास?
अहो माझं काम आहे हो.
आईला जाशील की चल लगेच
आ! लगेच जाऊन येते,
जाऊन येते बघ, वाट बघत बसती.
नका काळजी करू.
नाही लवकर आलीस तरी इजार तोडीन.
हा
माझी माझी इजार तोडीन. लवकर ये, लवकर. त्याला बोलली नाहीस ना?
नाही नाही नाही, आणि तुम्ही पण बोल नका.
लगेच ये. मी नाही त्याला कुठला कशाला बोलती?
महाराज आत आहेत का?
आहेत की. आणि लय उशीर लावू नको, लगेच ये.
बघा बघा आहेत का? नाही नाही,
जाऊन इथं सकाळपारी जा मग.
अहो महाराजांनी बोलवून घ्या. कुठं आहे?
महाराज आत जात्यास ना तू?
हो.
महाराज आत झोपले तिथं जा, त्यांना काय दोन गोष्टी बोल.
अहो झोपले तिथं कशी जाऊ?
काय तुझं सांगायचं सांगून लगेच ये की.
अहो बोलवून घेऊन या की महाराजांनी.
तुला रग आहे का? कांबरायला रग आहे का?
कशाला तुम्ही दुसऱ्या विचारताय?
सकाळ जा की, राहतो मी बी राहतो घरला जात नाही.
नको नको, तुम्ही, मी आज जाऊन येते, बोलवून घ्या.
लगेच जाऊन ये. थांबलोय बघ इथं मी. महाराज आहेत का?
मला सोडून तुम्ही बसला महाराज?
राणी सरकार,
हो.
तुम्ही अचानक दरबार म्हणजे माझ्या महालात कसे आला तुम्ही?
अहो माझं काम होतं तुमच्याकडं
कसलं काम?
महाराज.
माझ्यासमोर नोकर नाहीत का?
हा
नोकर चाकर यांची सगळी व्यवस्था तुमच्यासाठी, तुमच्या पायाची दर्शन घेण्यासाठी नाही तर तुमच्या पायाचं सेवा करण्यासाठी त्यांना मी.
अहो मला सिंहासन कुठे गेलं माझं? अहो हा बघा
सिंहासन? राणी सरकार, हे तर तुमचं सिंहासन आहे. बसा ना, बसा.
महाराज, महाराज, तुम्ही एकटंच दिसता.
हो.
पहारेकरी कुठे गेले तुमचे?
पहारेकरी?
पहारेकरी.
पहारेकरी,
काय झाले?
ए पहारेकरी,
काय झाले?
आतापर्यंत आम्ही तुम्हाला कधी आवाज दिला नाही. आज आमच्या राणी सरकार दरबारात आल्या आणि तुम्हाला आवाज देण्याची पाळी माझ्यावर यावी.
इकडे. आवडलं का?
ए ए ए, इकडे म्हणजे काय?
आवडलं का तुझं? काय झालं?
इकडे म्हणजे काय? माझ्या राणी सरकार इकडे म्हणतोस तू?
अरे उलट.